नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की जानकीने लताला पाण्यात ढकलले हे सांगणारा जो साक्षीदार आहे तो पुढे होऊन स्वतःची सगळी चूक कबूल करतो. त्याने खोटी साक्ष दिली हे सांगतो. मनोहर म्हणतो, जज साहेब मला माफ करा, मला एक फोन आला होता आणि म्हणून मी खोटं बोललो. सौमित्र विचारतो, कोणाचा फोन आला होता? मनोहर म्हणतो, मला नाही माहिती, मला त्यांनी सांगितलं तू खोटं बोल, मी दहा हजार रुपये देईन. माझा आधी विश्वास बसला नाही, पण कोणीतरी माझ्या अकाउंटला दहा हजार रुपये ट्रान्सफर केले. साहेब मी खरंच सांगतो, मला काही माहिती नाही, कोणाचा फोन होता, कोण होतं, काहीच नाही माहिती. सौमित्र जजला म्हणतो, जज साहेब तुम्ही बघताय ना, कोणाचा तरी या माणसाला फोन आला आणि हा खोटं बोलला, याचा अर्थ कोणीतरी जानकी विरोधात कट रचतंय हे सिद्ध होतंय. सौमित्र मनोहरला विचारतो, कोणाचा फोन होता? मनोहर म्हणतो, मला नाही माहिती कोणाचा फोन होता, पण हो ती कोणती तरी बाई होती, बाईचा आवाज होता. सगळे संशयाने ऐश्वर्याकडे बघायला लागतात. सौमित्र म्हणतो, तुला माहिती नसलं ना तरी सगळ्यांना माहिती आहे, इथे एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला बघून सगळ्यांना वाटतं की कोणाचा फोन आला असेल ते कळलंय सगळ्यांनाच. सौमित्र जजला म्हणतो, मनोहर यांना कोणत्या बाईचा फोन आला होता हे जाणून घेण्यासाठी मी ऐश्वर्या रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो. धर्माधिकारी वकील ऑब्जेक्शन घेतात. सौमित्र म्हणतो, मी असं म्हणतच नाहीये की ऐश्वर्याने हे सगळं केलंय, माझं एवढंच म्हणणं आहे की हे सगळं कुणी केलंय हे जाणून घेण्यासाठी ऐश्वर्याला बोलवायचंय. धर्माधिकारी म्हणतात, नाही, मनोहर असे बोललेलेच नाहीयेत की ऐश्वर्याचा फोन आला होता, त्यामुळे तुम्ही ऐश्वर्या रणदिवे यांना कोर्टात उभंच करू शकत नाही. धर्माधिकारी वकील सौमित्र यांचा बराच वेळ आर्ग्युमेंट चालतो आणि जज सौमित्राला ऐश्वर्याला बोलवण्यासाठी परवानगी देतात. ऐश्वर्याला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं. सौमित्र ऐश्वर्याला प्रश्न विचारतो. सौमित्र विचारतो, आत्ता जे मनोहर गेले ते तुमच्या ओळखीचे आहेत का? ऐश्वर्या म्हणते, नाही, ते कोण आहेत मला नाही माहिती. सौमित्र म्हणतो, आणि या समोर ज्या उभ्या आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का कोण आहेत त्या? तुम्ही त्यांना ओळखता का? ऐश्वर्या म्हणते, हो, दुर्दैवाने ओळखते. मी ज्या घरामध्ये लग्न करून गेले त्या घरातली ही मोठी सून आहे. सौमित्र पुढे विचारतो, आता तुम्ही कुठे राहताय? ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या माहेरी राहते. सौमित्र विचारतो, का, याचं काही कारण? ऐश्वर्या म्हणते, हो, यांनी मला त्यांच्या घरात राहायला परवानगी दिलेली नाही आहे. सौमित्र याचं कारण विचारतो. ऐश्वर्या म्हणते, या सगळ्याचा या केसशी काहीही संबंध नाही आहे आणि हे माझं पर्सनल आयुष्य आहे, तुम्ही मला हे असे प्रश्न विचारू नाही शकत. सौमित्र म्हणतो, मॅडम मला हे प्रश्न यासाठी विचारायचे होते कारण हा गुन्हा का झाला हे सगळ्यांसमोर आलं असतं. सौमित्र ऐश्वर्याचं रणदिवेंशी काय नातं आहे, आत्तापर्यंत ऐश्वर्याने काय काय कारस्थानं केली हे सगळं जजला सांगतो. सौमित्र पुढे ऐश्वर्याला विचारतो की ज्या दिवशी जानकीने तिच्या आईला पाण्यात ढकललं होतं त्या रात्री तुम्ही कुठे होतात? ऐश्वर्या म्हणते, त्या रात्री मी माझ्या घरीच होते, कुठे असणार दुसरीकडे?
सौमित्र म्हणतो, नाही, तुम्ही खोटं बोलताय. ऐश्वर्या म्हणते, हो का? तुमच्याकडे पुरावा असेल ना, मग तो दाखवा ना, सिद्ध करा मी खोटं बोलते ते. माझी काही हरकत नाहीये, करा सिद्ध. सौमित्र म्हणतो, करणार, तुमचा खोटारडेपणा सिद्ध करणार, थोडा वेळ द्या. सौमित्र जानकीकडे येतो. तो जानकीला म्हणतो, त्या रात्री काय काय झालं होतं हे तुम्ही व्यवस्थित सांगा. जानकी म्हणते, मी सगळं सांगते तुम्हाला, पण त्याआधी मला कोर्टाला एक विनंती करायची आहे. मला ऐश्वर्याला काही प्रश्न विचारायचे आहेत, तेवढी विचारण्याची परवानगी द्या, म्हणजे सगळं सत्य समोर येईल. हे प्रश्न विचारले तर सगळं सत्य समोर येणार आहे आणि सगळ्यांना सगळं खरं कळणार आहे. जज जानकीला परमिशन देतात. जानकी त्या दिवशी काय काय झालं ते सगळं जजला सांगते. जानकी पुढे म्हणते, आणि त्याच वेळेला ही ऐश्वर्या माझ्या आईच्या मागावरती होती. माझ्या आईने जे पोहे आणले होते त्याच्यामध्ये हिने बेशुद्धीचं औषध मिसळलं होतं. ऐश्वर्या म्हणते, असं काही झालं नव्हतं, काही पण बोलू नकोस तू. जानकी म्हणते, ऐश्वर्या खरं खरं सांग, माझ्या आईने जे पोहे आणले होते त्याच्यामध्ये तू बेशुद्धीचं औषध टाकलं होतं की नाही? ऐश्वर्या म्हणते, नाही, असं काही नाही झालेलं आहे. जानकी म्हणते, खोटं बोलू नकोस, त्या दिवशी माझ्या आईने माझ्यासाठी पोहे आणले होते, त्याच्यामध्ये तू बेशुद्धीचं औषध टाकलंस, मग मी बेशुद्ध झाले आणि त्यानंतर तू माझ्या आईला किडनॅप केलंस. ऐश्वर्या म्हणते, असं काही झालेलं नाहीये, या सगळ्यामध्ये माझं नाव नको गुंतूस तू, माझं नाव घेऊच नकोस, माझा काय संबंध आहे या सगळ्याशी? जानकी म्हणते, खोटं बोलू नकोस तू, अगं तू पोह्यामध्ये औषध मिसळलं होतं की नव्हतं तेवढं सांग, खरं खरं बोल. ऐश्वर्या कांगावा करायला लागते आणि ती बोलता बोलता पटकन बोलून जाते की त्या दिवशी पोहे नव्हते तर शिरा होता. जानकी म्हणते, ऐश्वर्या तुला कसं माहिती ग की त्या दिवशी पोहे नव्हते शिरा होता ते? जानकी जज मॅडमला म्हणते, मॅडम ही ऐश्वर्या खरं बोलते, त्या दिवशी मंदिरात पोहे नाही तर शिरा होता. त्या दिवशी पहिला श्रावणी सोमवार होता आणि माझ्या आईने मला तो शिरा भरवला होता. त्यानंतर मी बेशुद्ध झाले आणि या ऐश्वर्याने माझ्या आईला किडनॅप केलं. धर्माधिकारी वकील ऑब्जेक्शन घेतात. ते म्हणतात, मॅडम हे सगळं काय चालू आहे? आधी पोहे आणि आता शिरा. ऐश्वर्याचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही आहे, तिला या सगळ्यामध्ये मुद्दाम अडकवलं जातंय आणि कॉमन सेन्स आहे, अशा ठिकाणी शिरा हा प्रसाद म्हणून ठेवला जातो. या जानकी रणदिवे मुद्दामच ऐश्वर्या यांना मिसगाईड करतायत. सौमित्र म्हणतो, नाही, हे सत्य आहे आणि हे सत्य सगळ्यांसमोर ठेवलं जाते. ही ऐश्वर्या नेहमी जानकी रणदिवे यांचा द्वेष करत आली आहे, आत्तापर्यंत ती तेच करत आली आहे, यापुढे पण ती तेच करते. या ऐश्वर्याला जानकीच्या आईची आणि जानकीची भेट होऊ द्यायची नव्हती आणि हीच ती बाई आहे जिने जानकीच्या आईला पाण्यात ढकललं होतं. आणि एवढंच नाही तर तिने प्रॉपर्टीचे खोटे पेपर्स बनवून घेतले, सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतली होती आणि या सगळ्याचे पुरावेसुद्धा माझ्याकडे आहेत. आणि त्यामुळे माझी विनंती आहे, अशा राक्षसी प्रवृत्तीच्या बाईला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रणदेव कुटुंबाचे सगळे घरी येतात. जानकी म्हणते, आता आपण विजयाच्या उंबरठ्यावरती आहोत. ऋषिकेश म्हणतो, हो, आता उद्याच हा आपण उंबरठा ओलांडणार आणि आपला विजय होणार. सौमित्र म्हणतो, हो दादा, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. उद्या एकदा का कोर्टामध्ये ते सिद्ध केलं ना की ती ऐश्वर्या कधीच सुटणार नाही, ती अडकेल चांगलीच. घरातले सगळे खुश असतात. तर इकडे ऐश्वर्या घरी आलेली असते. ती सयाजीला म्हणते, आता मला जेलमध्ये जाण्यापासून फक्त एकच गोष्ट थांबवू शकते. सयाजी विचारतो, कुठली गोष्ट? ऐश्वर्या पुढचा विचार करते. तर थोड्या वेळाने सौमित्र, अवंतिका कारमध्ये असतात. त्यांच्या कारसमोर एक माणूस पडलेला असतो. सौमित्र त्या माणसाला बघायला जातो आणि काही गुंड येऊन सौमित्राला मारायला लागतात. अवंतिका सौमित्राला वाचवायला पुढे होत असते आणि तेवढ्यात तिथे सयाजी येतो. सयाजी अवंतिकाच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो आणि ऐश्वर्या सौमित्राला म्हणते, तुला जर ही जिवंत हवी असेल ना तर माझ्या विरोधातले तुझ्याकडचे सगळे पुरावे मला आणून द्यायचे. ऐश्वर्या, सयाजी अवंतिकाला तिथून घेऊन जातात. सौमित्र हताश झालेला असतो. काय करावं त्याला काही कळत नाही. एकीकडे जानकी, एकीकडे अवंतिका. अवंतिकाला वाचवावं तर जानकी अडकेल आणि जानकीला वाचवावं तर अवंतिका अडकेल. अवंतिकाच्या जीवावरती सयाजी, ऐश्वर्या उठलेत. त्याला पुढे काहीच करता येत नाही. तो रडत हताश होऊन घरी येतो. तो रडत असतो. जानकी, ऋषिकेश त्याला विचारतात, काय झाले? सौमित्र बाहेर काय काय घडलं ते सगळं सांगतो. जानकी म्हणते, वाटलंच होतं ही ऐश्वर्या गप्प बसणाऱ्यातली नाही आहे. ही अशा काही ना काही कुरघोडी नक्कीच करणार, पण तिला आता मी सोडणार नाही. आता तिला या सगळ्याची किंमत चुकवावीच लागेल. तर इकडे लता विचार करत असते, मास्क मॅनच्या तावडीतून कसं सुटायचं, जानकीपर्यंत कसं पोहोचायचं आणि जानकीला माझ्या खुनाच्या आरोपातून कसं बाहेर काढायचं या विचारात ती असते.